Sangharsh Times, समस्या जनतेची, साथ आमची.
खुलासा करावा.
आणि जसं तुम्ही बोलता, तुम्ही एक काम करू द्या. आता आम्ही आता आमचं पण आम्ही कामामध्ये सोडतो सर. तुमच्याकडे स्टाफ आहे, तुमचा शुक्रामा आहे. एक एक तुम्ही चला ना, तुमचे क्षेत्र दाखव का, इथून आमचं क्षेत्र आहे, इथून पुढे तुम्ही उत्खनन करा नाही तर काही करा. धरणाच्या आतली बाजू आहे तरी तुम्ही बोलता का तुमच्या क्षेत्राच्या बाहेर असेल, ते धरणामधलं आहे.
नाही.
आणि त्यांनी काय म्हटलं, जेसीबीवाला काय म्हटलं का पुढे धरणाचं पाणी आहे, गाल आहे, म्हणून माझा जेसीबी पुढे जात नाही.
हा हा मी आता तुम्ही जे काय म्हणता ना, ह्या गोष्टी मी नाकारलेल्या नाहीये. मला साहेबांशी चर्चा करू द्या या संदर्भात. आणि समजा ठेकेदाराचा असेल तर साहेब विचारतील, नसेल तर मग कारवाई करता येईल.
तेच म्हटलं,
ठेकेदाराचं असेल तर आदेशच नसेल तर ठेकेदार काम चालू करू शकतो.
पालीभुतिवली धरणग्रस्तांना अधिकाऱ्यांची भांबावलेली प्रतिक्रिया, उत्खनन करणाऱ्यावर कारवाईची मागणी. रायगड जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील पालीभुतिवली धरणग्रस्त शेतकऱ्यांचे आंदोलन अधिक तीव्र होत चालले आहे. 40 वर्षापासून सुरू असलेल्या या धरण प्रकल्पामुळे आजही स्थानिकांना ना सिंचनासाठी पाणी ना भरपाईचा न्याय मिळालेला आहे. याच पार्श्वभूमीवर धरणग्रस्त शेतकऱ्यांनी 24 व 25 मार्च रोजी 2 दिवसीय उपोषण छेडले होते. ज्यावेळी कार्यकारी अभियंता संजय जाधव यांनी लेखी आश्वासन दिल्यानंतर आंदोलन तात्पुरते मागे घेण्यात आले. मात्र एकही मागणी पूर्ण न झाल्यामुळे शेतकरी पुन्हा आक्रमक झाले असून आंदोलन अधिक चिघळण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. या उपोषणानंतर दिलेला एक महिन्याचा अल्टिमेट देखील संपलेला आहे. तरीही लघुपाट बंधारे उपविभाग कर्जत एक विभागाने कोणतीही ठोस कृती केली नसल्यामुळे ग्रामस्थांमध्ये तीव्र असंतोष पसरलेला आहे. यासोबतच धरण क्षेत्रात सुरू असलेल्या अनधिकृत उत्खननावर देखील ग्रामस्थ संतप्त झालेले आहेत. 1 मे रोजी पालीभुतिवली धरण क्षेत्रात जेसीबीद्वारे काम होत असल्याचा व्हिडिओ स्थानिक तरुण सचिन गायकवाड यांनी उपविभागीय अधिकारी संजीव कुमार शिंदे यांच्या कार्यालयात सादर केला. या ठिकाणी जवळपास 40 कोटी रुपयांचे काम करणाऱ्या ठेकेदार कंपनीविरुद्ध काळ्या यादीत टाकण्याची मागणी याआधीच करण्यात आली होती. तरीही अशा कामांना परवानगी दिली जाते आहे का, की कोणीतरी बेकायदेशीर उत्खनन करीत आहे, असा थेट सवाल यांनी अधिकाऱ्यांना विचारला. यावर अधिकाऱ्यांनी आम्ही वरिष्ठ अधिकाऱ्यांशी चर्चा करतो असे सांगून कारवाईबाबत स्पष्ट भूमिका घेतली नाही. त्यामुळे अधिकाऱ्यांची भांबावलेली प्रतिक्रिया ग्रामस्थांच्या रोषाला अधिकच खतपाणी घालत असल्याचे चित्र आहे. या धरण क्षेत्रात अनेक अनधिकृत व्यवसाय सुरू असून सुरक्षेच्या दृष्टीनेही मोठे धोके निर्माण झालेले आहेत. नुकतीच एका तरुणाच्या बुडाल्याची घटना येथे घडली असून पाटबंधारे विभाग याकडे सतत दुर्लक्ष करत असल्याचा आरोप ग्रामस्थ करत आहेत. ग्रामस्थांनी इशारा दिला आहे की जर मागण्या लवकरात लवकर पूर्ण झाल्या नाहीत तर हे आंदोलन अधिक तीव्र केले जाईल आणि आवश्यक वाटल्यास जलसमाधीचा मार्ग स्वीकारला जाईल.
नव्हते ठेकेदाराला काम चालू करायला.
हां हां.
मग काल JCB कोणाचा होता डॅममध्ये?
नाही, काय कल्पना नाही. आता विचारायला पाहिजे, चौकशी करायला पाहिजे.
मी तुम्हाला कल्पना दिलेली आहे, व्हिडिओ दिलेला आहे. मग याच्यावर तुम्ही कारवाई करणार का नाही ते आम्हाला स्पष्ट सांगा.
हां, आता मी जाणार आहे.
या JCB वरती कारवाई कोण करणार आहे?
हां, हो, बरोबर आहे. आता ह्याच्या संदर्भातच आहे ना चर्चा करायला मी चाललो डिव्हिजनला.
अहो कारवाई करायला याच्यावर चर्चा आता समजा मी तिथे JCB घेऊन गेलो, उत्खनन करतोय, तुम्ही वरिष्ठांकडे जाणार, त्यांची चर्चा करणार, नंतर तुम्ही माझ्याकडे येणार का कारवाई करायला?
हां हां हां. नाही, चर्चा तर वरिष्ठांशी केलीच पाहिजे.
अहो तुम्ही बाकी कामाचं ठीक आहे, एखादा जर तिथं अतिक्रमण होतंय किंवा कोणतरी उत्खनन करतोय त्याच्यावर तुम्ही कारवाई करायला तुमचा अधिकार येतो.
हां, करणार आहे, करणार आहे. ते नेमके कुणाचं आहे काय आहे, चौकशी तर करू द्या.
तुम्हाला आम्ही एव्हिडन्स दिले ना, व्हिडिओ दिले.
तुम्ही दिलेलं आहे, पण आता हे नेमकं
काल तुमचे अधिकाऱ्यांना बोला ना इकडे, तुमच्या शुक्रिया वगैरे ते पण बोलतात का हो काम सुरू झालंय, तुम्ही बोलता काम सुरू झालं नाही.
आमचे तर आदेश नाहीत ठेकेदाराला असे काय या संदर्भातले.
तर तुम्ही सुद्धा आता त्यात तुम्ही किती खरं सांगता किंवा आम्हाला त्यात काय नक्की खरं आहे की खोटे आहे?
हे खरंच आम्ही तुम्हाला खोटं काय बोलतच नाही.
तुमचे कर्मचारी काल धरणावरती गेलेले का नव्हते?
हां, काल गेले ते.
मग कर्मचारी तुम्हाला सूचना दिल्या का नाही का बाबा इथं उत्खनन का चाललंय किंवा JCB चाललंय? मग तुम्ही काय सांगितलं?
हो, दिलेलं आहे, सूचना दिलेली आहे, सूचना दिलेली आहे.
तुमच्या कर्मचाऱ्यांना बोला ना आमच्या समोर, होऊ दे ना
आवाज कमी करा की तुम्ही असं आपण तुम्ही का आपलं एकमेकाचं बीपी वाढवलं?
सर. नाही नाही तुम्ही अहो आवाज मी काय म्हणतो ऐका, आवाजाचा विषय नाही आहे सर.
आकाशला बोलवा, आकाशला बोलवा.
एखादी जर तुमच्या निदर्शनास आम्ही एखादी गोष्ट आणतोय आणि तुम्ही जर तिला टाळाटाळ करताय तर आम्ही आवाज मग बोलायचंच नाही का आम्ही?
टाळाटाळ नाहीच केलेली, टाळाटाळ नाहीच केलेली.
तुमची इच्छा काय, आम्ही बोलायचंच नाही का?
सगळ्यात प्रथम टाळलेलं नाहीच आहे. आता तुम्ही काल पाठवलेलं आहे, आज मी आलेलो आहे आणि आज मला डिव्हिजनला जायचं आहे.
साहेब, आपल्या कोकण भवनला मिटिंग झाली तेव्हा पण त्या वालूचा विषय सांगितला होता. तर तुम्ही म्हणले का आम्ही तहसीलदारांना कळवतो.
कळवलंय, कळवलंय.
मग कारवाई का होत नाही? मग आज पुन्हा का बरं
कारवाई का नाही होत?
ती कारवाई आमचं ते
साहेब, काल तुम्ही धरणावरती गेले, JCB काल होता का नाही आतमध्ये? मग तो कुणाचा होता? तुम्हाला पण अधिकार नाही का कोण काय करतोय किंवा काय करतोय का बघण्याचा? तुम्ही तर बघू शकता ना, तुम्ही वरिष्ठांना सांगितलं असेल ना काहीतरी.
बरं विचारलं का?
मी कळवलेलं साहेबांना.
मग
बरं, त्यांना विचारलं का कुणाचं आहे काय वगैरे विचारलं का त्या JCB वाल्याला?
ते सुभाष म्हणून आहेत ना कोणतरी, त्यांनी पाठवलेलं.
सुभाषने. मग ते सुभाषला विचारायचं कोणी तुम्हाला पाठवलंय म्हणून.
ते प्रत्यक्ष साईटवर नव्हते.
बरं बरं.
मी सर माझी तब्येत बिघडली, मी कधी उन्हात जात नाही, मी एवढ्या उन्हात तिथे गेलो, JCB वाल्यासमोर शिपिंग केली, तुम्हाला पाठवलेली आहे, त्यांनी सुद्धा सुभाष नाव कोणी सुभाषचं नाव सांगितलं.
हम्म.
तुम्ही अजून पण काहीच कारवाई करणार नाही का?
आपण असं थोडीच म्हटलेलं आहे करणार नाही वगैरे.
मग तेच तुम्हाला बोलतो, तुम्ही काय करणार ते आम्हाला सांगा.
आता मी चाललो बरं, आता काय?
आता लाईव्ह आहे, मीडिया समोर आहे, तुम्ही सांगा.
हो,
उद्यापासून आम्हाला समजेल. जर तुम्ही कारवाई करणार तर आम्ही सगळ्या लोकांना सांगतो, कोणाला घरं बांधायचे असतील, कोणाला माती पाहिजे असेल, डबा पूर्ण पिचिंगचा डबा पण काढा सांगतो, तर पूर्ण काढा, तुम्ही धरणासाठी वापरा.
आम्ही आता जाणारच आहे, डिव्हिजनला जाणारच आहे. तिथून साहेब फोन लावतील ना, ते समजा त्या ठेकेदाराने त्याचा असेल तर ते साहेब फोन लावतीलच ना.
तुमच्या वरिष्ठांशी आमचं बोलणं झालं, शिंदे साहेबांशी.
हां हां,
शिंदे साहेब का बोलले आपल्याला का आम्ही कुठल्याही प्रकारचा आदेश दिलेला नाही आणि आता वेळही नाही काम करण्याची.
बरोबर.
मग तो JCB कुणाचा आणि कशासाठी गेला? आणि दुसरी गोष्ट, तुमच्याकडे जर तसे अधिकार नाही आहेत तुम्ही ते सांगा, त्यांच्याकडे अधिकार आहेत की नाही तुम्ही पण विचारून घ्या ना, तर तुमच्याकडे अधिकार आहेत का नाही कारवाई करण्याचं.
हां.
तुमचा जर तिथे वॉचमॅन असतो, तुमची यंत्रणा काम करते, जर वॉचमॅन तुम्हालाच कळू शकतो सर इथं असं जर काहीतरी उत्खनन चाललंय, तुमच्याकडे अधिकार आहेत का नाही आम्हाला स्पष्ट करा.
हां. आता ॲक्च्युली हां, सांगतो. आता आपल्या प्रिमायसेसच्या बाहेर असेल तर आम्हाला अधिकार नाही आहे.
अच्छा,
हां, आता जसं की तुम्ही म्हणलात वाळू उत्खनन वगैरे, ते आम्हाला अधिकार नाही आहेत. तर त्याच्या संदर्भात आम्ही तहसीलला पत्र दिलेलं आहे की ह्या बाबत.
परंतु सदर JCB हा तुमच्या प्रेमाशेषमध्ये होता, धरण क्षेत्रामध्ये आहे तुमच्या.
धरण क्षेत्रात,
तुम्हाला पूर्ण व्हिडिओ दाखवतो, तुम्ही सरांचा व्हिडिओ कदाचित पूर्ण बघितला नसेल.
नाही, बघितलं मी व्हिडिओ बघितलाय.
धरण क्षेत्रामध्ये माणसं
हा हे काय हे धरणच आहे ना तुमचं, हा तुमचं क्षेत्र नाही आहे का? शंका येते की नक्की काम करण्यासाठी लावलंय की इथं रेती उत्खननासाठी हा रस्ता केलाय, त्याबद्दल एक शंका आहे.
हं, हं, हं,
ते संबंधित अधिकाऱ्यांनी आम्हाला त्याचे खुलासा करावा. आणि जसं तुम्ही बोलता, मग एक काम करूया, आता आम्ही आता आमचं पण आम्ही कामं सोडतो सर, तुमच्याकडे स्टाफ आहे, तुमचा शुक्रियामा आहे, एक एक तुम्ही चला ना, तुमची क्षेत्र दाखवा काय, इथून आमचं क्षेत्र आहे, इथून पुढे तुम्ही उत्खनन करा नाही तर काही करा.
हं, हं, हं.
धरणाची आतली बाजू आहे तरी तुम्ही बोलता का तुमच्या क्षेत्राच्या बाहेर असेल, ते धरणामधलं आहे.
हा, नाही मी ना ऐका की मी हां हां मी आता तुम्ही जे काय म्हणता ना ह्या गोष्टी मी नाकारलेल्या नाही आहेत.
आणि त्यांनी काय म्हटलं, JCB वाला काय म्हटला का पुढे धरणाचं पाणी आहे, गाल आहे, म्हणून मला JCB पुढे जात नाही.
मला साहेबांशी चर्चा करू द्या ह्या संदर्भात. आणि समजा ठेकेदाराचा असेल तर साहेब विचारतील, नसेल तर मग कारवाई करता येईल.
नाही,
तेच म्हटलं कारवाई.
हां,
ठेकेदाराचं जर असेल तर आदेशच नसेल तर ठेकेदार काम चालू करू शकतात.
आता कसं आहे माहिती आहे का, ठेकेदाराला आदेश जरी नसले काय तरी तो त्याचं काम करायला तो येऊ शकतो.
हो सर, ठेकेदाराला आधी जर त्याचं काम करायला येऊ शकतो, मग तुम्ही आम्हाला हे फक्त थाप दिले काही, काय म्हटलं तुम्ही वाचा 3 नंबरचा मुद्दा काय म्हटलं तुम्ही इथे?
असं झालं.
हे आम्ही म्हटलं का आमचा कागद नाही येतो.
आता काय माहिती आहे का, तुम्ही ह्याचं उत्तर आहे ना दिलेलं आहे की उत्तर ठेकेदारास काम आदेश तर आम्ही ठेकेदार, हां, तर ठेकेदार तुम्ही जे तुमची जी मागणी आहे ना तर ती आम्ही वर कळवलेली आहे किंवा ठेकेदार तुम्ही जे म्हणालात की ठेकेदार निकृष्ट दर्जाचा असल्यामुळे त्याला काढून टाकण्यात यावं, तर हा अहवाल आम्ही वर कळवलेला आहे.
चला, तो तुमचा मुद्दा नाहीये. नाही नाही तुम्ही नाही तुम्ही नाही नाही तो अहवाल वर कळवल्यानंतर तुम्ही बोलता का तो काम करू शकतो. हा तुमच्या साहेबांचा मीडिया समोरचा कॉल आहे.
हां,
वरिष्ठांना काय सांगितलंय, ठेकेदाराला कुठल्याही प्रकारचं काम करून देऊ नये, वरिष्ठ ठेकेदार बदला साहेबाई वरिष्ठही सांगितले तिथं.
मान्य आहे ना. मग आपण त्याला
मग सर, मग ठेकेदार तुमच्यापेक्षा पण वरती गेला असं समजायचं का आम्ही?
नाही ना, आम्हाला त्यांनी सांगितलंच नाही ना अजून.
मग तुम्ही कारवाई करायला पाहिजे त्याच्यावरती, मुद्दा तोच आहे.
मग आता तुम्ही सांगितलं म्हटल्यानंतर आहे ना, आता मी डिव्हिजनला जाणार, विचारणार साहेबांना की असं असं झालंय, ह्या ठिकाणी JCB आढळून आलेला आहे. मग साहेब काय आदेश देतील त्यानुसार आम्ही ते पुढची कारवाई करू ना.
आम्ही काय त्याला पाठीशी घालत नाही किंवा त्याला नजर डोळा करत नाही.
तर मला सर तुम्हाला पुन्हा ते विचारतोय का तुमचे अधिकार आहेत किंवा नाही, तुम्ही कारवाई करू शकत नाही का एखाद्यावरती?
हो, करतो ना. मग मला आधी चौकशी तर करायला पाहिजे ना, आमच्या वरिष्ठांशी चर्चा तर करायला पाहिजे ना.
का JCB तुम्ही तुमच्या आदेशाने आला किंवा काय?
आमच्या आदेशाने आला असेल तर दाखवा म्हणायचं त्या.
मग आता मी तेच बोलतोय, तुम्ही त्वरित तुम्हाला मी दिल्यानंतर तर तुमचा आदेशच नाही धरण प्रदेशाच्या वरिष्ठांशी.
आता एक तर कालचा सुट्टीचा दिवस होता, मी इथं नव्हतो, तरी सुद्धा मी साहेबांचा मला फोन आला होता.
हो, मी साहेबांना कॉल केला.
हां, मग मी साहेबांना म्हणले की मी उद्या येतोय आणि मग ह्या संबंधी मग चर्चा करून काय समजा ठेकेदाराचा असेलच तर साहेब देतील ना सूचना त्याला.
तुम्हाला कन्फर्म नाही नक्कीच ठेकेदाराने सुरू केले किंवा काय?
हां, नाही नाही आहे ना.
ठीक आहे, तुमच्या आता आदेशाची आम्ही वाट बघतो, नाही तर पुन्हा मग आम्हाला पुढची कारवाई करायला लागेल किंवा आम्ही लोकांना तर सांगून ठेवतो.
हां, आता मी तुम्हाला मागाशी सांगितलं की मी आता चाललोय, डिव्हिजनलाच चाललोय. मग यांच्या मागण्या मान्य करण्यासाठी जे सध्या पूर्ण जोर लावून कामाला लागलेले आहेत आणि ह्यांच्या ज्या मागण्या आहेत त्यापैकी अंदाजपत्र तयार करणे, भूभाड्याचा प्रस्ताव तयार करणे, त्या अंदाजपत्रक तर आता तयार झालेले आहेत. राहिला प्रश्न भूभाड्याचा, भूभाड्यासाठी लागणारे जे काही डॉक्युमेंट आहेत ते मिळाले की तो पण प्रश्न सुटून जाईल.
बरं, तिथे ठेकेदार एक कोणीतरी JCB नेला होता, त्याच्यावर आपण काय कारवाई करणार आहात?
आता तो JCB नेमके कोणी नेला होता याची चौकशी, आता तो ठेकेदाराचा असेल तर कार्यक्रमानंतर त्याच्यावर कारवाई करतील, विचारतील नेमका हा तुमचाच आहे का, मग तुमचा असेल तर का लावला विना परमिशन, हे ठेकेदाराला विचारतील.
बरं, आणि MIDCला पाणी देण्यासाठी जो शेतकऱ्यांचा विरोध आहे स्थानिकांचा, त्याच्यावर आपण काय कारवाई करणार आहात?
शेतकऱ्यांचा विरोध असल्याबाबत वरिष्ठ कार्यालयाला कळवण्यात आले आहे.
बरं, ठीक आहे.